SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शनिवार दिनांक 25 जुलै रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी अचानक सिन्नरला भेट दिली. यावेळी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी यांना सोबत घेत तालुक्यातील पाणी प्रश्नासंबंधी चर्चा केली असता मंत्री महोदयांनी देखील लवकरात लवकर ते प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आश्वासन दिले. इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी दौऱ्यावर असलेले जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी राहुरीला जात असताना त्यांनी सिन्नरला भेट दिली असता शासकीय विश्रामगृह येथे तालुक्याच्या वतीने आमदार माणिकराव कोकाटे यांनी स्वागत करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत तालुक्यातील पाणी प्रश्नावर चर्चा करण्यात आली. यावेळी या बैठकीत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, तहसीलदार राहुल कोताडे, पंकज जाधव आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
नाशिकला आपण एक मीटिंग घेऊ. ते पाणी तिकडचं कसं वळवणार आहे, किती प्रोजेक्ट झालेत, किती प्रोसेसमध्ये, किती कालावधी लागेल आणि मग सिन्नरला पाणी कसं द्यायचं याची आपण चर्चा करू. एक 15 ते त्यांनी वेळ मागितले, 15-20 दिवस द्या म्हटले मला.
ठीक आहे.
तर ते ऑलरेडी मागच्या आठवड्यातच त्यांना सांगितलं, तर परत आज विचारलं मी, तर ते म्हणते अजून एक 8-10 दिवस द्या, तर 15 दिवस मागतो मी. 15 दिवसानंतर कधी घ्या मग.
ठीक आहे ना, मग 15 दिवस आम्हाला वेळ द्या. आम्हाला कारण इरिगेशनचे सगळेच प्रश्न आमचे पेंडिंग आहे.
नाही, मी नाशिकलाच येतो.
या कोविडमुळे आम्ही तुम्हाला काही बोललो नाही, फोर्स नाही केला.
हो.
पण तुम्ही आता कसं काय वेळ दिला मलाही कळलं नाही. म्हटलं आता
त्यांनी
नाही, काय झालं,
एक तर पैसे नाही डिपार्टमेंटला आणि कोविडमध्ये मिटिंग घ्यायच्या, काही नुसतं मिटिंगच चालू आहे, पैसे कुठे नाही आणणार गव्हर्नमेंटकडे.
पण आता काय झालं, ते वैतरण्याचा इश्यू जो आहे तो पैशाचा नाही आहे, ते जमिनीचा विषय आहे.
तो माहिती आहे मला तो इश्यू,
तो वेगळा इश्यू होता, तो फार जुना इश्यू आहे,
त्यामुळे तो सॉर्ट आउट जर झाला,
तो जुना इश्यू आहे, फार जुना इश्यू.
50-55 वर्षाचा जुना इश्यू आहे तो.
ते मी बघायला चाललो होतो काय एक्झॅक्टली आहे.
आणि शिंदे साहेब असेल तर आहे का शिंदे साहेब बरोबर तुमच्या?
नाही गेले ते मागे गेले बहुतेक.
ते पुण्याला जाणार होते, पण ते बघाय.
मला त्या GRPCला मी मागे म्हटलं तुम्हाला, गोदावरी उजवा तट कालवा आमचा जो सिन्नर आणि कोपरगाव नगर जिल्ह्याला आहे तो माझ्या घरासमोरून जातो.
हम्म, हम्म.
मी तुम्हाला आता घरी चहा प्यायला घेऊन जाणार होतो, रस्त्यातून 5 किलोमीटर आहे आतमध्ये माझं घर. त्याला मेंटेनन्सच काही करत नाही लोक, बिलं काढून घेतात, काय करतात काही कळत नाही, पैसे पडलेले आहेत अकाउंटवर.
हम्म.
म्हटलं आमच्या संस्थेवर टाका, आम्ही करतो मेंटेनन्स सगळा संपूर्ण कॅनल, जवळपास 50 किलोमीटर कॅनल आम्ही मेंटेन करू शकतो.
हम्म, हम्म.
पण हे काय हे करताय नाही, दुसऱ्याला करू देत नाही. म्हणून जरा एकदा हो तोच विषय आहे.
तुम्ही मागं मुंबईत बोलला होता तुम्ही.
पण ते अजून काही नाही, डिझेल पण मी टाकतोय आता, मी डिझेल टाकून कसं तरी मेंटेनन्स चालू झालं
तर त्याशी ठरलं होतं ना तुम्हाला हे करायचं म्हणून.
ठरलं, पण ते कुठे आहे, पण पुढे काहीच नाही झालं ना.
म्हणजे त्याला 40-40, 50-50 फूट झाडं झाली कॅनॉलमध्ये, तरी झाडं नाही काढत येतो.
15 ते त्यांनी वेळ मागितले, 15-20 दिवस द्या म्हटले मला. ते ऑलरेडी मागच्या आठवड्यातच त्यांना सांगितलं, ते परत आज विचारलं मी, तर ते म्हटले अजून एक 8-10 दिवस द्या, पण 15 दिवस मागतो मी.
आणि तुम्ही ते एसी देऊन ठेवले आमच्याकडे, आता काय न बोललेलं बरं.
आज महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील साहेबांचा इगतपुरी तालुक्याचा दौरा होता. इगतपुरीमध्ये जवळजवळ 15 गावांची जे शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी या शासनानं 40-50 वर्षापूर्वी ॲक्वायर केल्या होत्या धरणासाठी, परंतु त्या धरणं होऊन आता 50 वर्ष होऊन गेलेले, त्या जमिनी काही धरणासाठी उपयोगात आल्या नाही. त्या जमिनी आजही शेतकऱ्यांच्याच ताब्यात आहे. शेतकरीच त्या जमिनी कसतात, शेतकरी त्या ठिकाणी पिकं काढतात, परंतु सातबाराला नाव जे आहे ते शासनाचं नाव आहे. त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या शेतीवर त्यांना कर्ज काढायचं असेल किंवा काही त्यांना काही डेव्हलपमेंट करायची असेल, ती काही त्यांना करता येत नाही. मध्ये शासनानं 1980च्या दरम्यान की ज्या जमिनी शासनाने ॲक्वायर केल्या त्या जर त्या शासनाला त्याचा उपयोग नसेल तर त्या परत ज्या शेतकऱ्याच्या आहे मूळ मालकाला परत करावे असा एक GR काढला होता. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये त्याला काही कारणामुळं त्या GRला थोडंसं अडचणी आल्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या परत मिळणार होत्या ते मिळाल्या नाही. त्या संदर्भामध्ये आपले इगतपुरीचे आमदार जे आहेत खोसकर साहेब, त्यांनी पाटील साहेबांना आग्रह केला की 15 गावच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, 15 गावचे शेतकरी अतिशय गरीब आहे, त्यातले बहुसंख्य शेतकरी हे आदिवासी आहे आणि त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे, साहेब तुम्ही व्हिजिट द्या. त्याच्यामुळं साहेबांनी एवढ्या करोनाची ही परिस्थिती अतिशय बिकट झालेली असताना आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, संपूर्ण जगामध्ये करोनाने कहर केलेला आहे आणि त्यात आपणही नाशिक आणि मुंबईसुद्धा फार पुढे. पण अशाही परिस्थितीमध्ये फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज खास जयंत पाटील साहेबांनी इगतपुरीचा दौरा केला आणि आज ते या ठिकाणून तो दौरा आटपून ते राहुरीला जात असताना आपले आमदार आदरणीय कोकाटे साहेबांनी त्यांना आग्रह केला की तुम्ही आमच्याकडं धावती भेट द्या आणि त्यानिमित्तानं साहेब या ठिकाणी आले होते. आणि या ठिकाणी जे काही आपले पाण्याचे जे प्रश्न आहे ते कोकाटे साहेबांनी त्यांच्या कानावर घातलेले आणि साहेबांनी शब्द दिला आहे का लवकरच मीटिंग लावून आम्ही ते मार्गी लावू.